अकोले तालुक्याला मवेशी येथे पुरुषवाडी येथील सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम अतिशय निकृष्ट झाल्याच्या तक्रारीनंतर संबंधित काम व ठेकेदार यांना पुन्हा करून द्यावं अशी सूचना दिल्यानंतर आज हा काँक्रिटीकरण उखडण्यात आला आहे. मवेशी ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हे काम पुन्हा आता नव्यानं सुरू होणार आहे. अलीकडे वृत्तपत्रानं सदर या निकृष्ट रस्त्याचं पोलखोल करत दर्जेदार काम व्हावं यासाठी आवाज उठवला होता. सिमेंटच्या कमी केलेल्या वापरामुळे खडी वरती आली होती, तसेच या रस्त्याच्या साईड पट्ट्या भरण्यात आल्या नाहीत. मवेशी ग्रामस्थ यांनी या कामाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. ग्रामीण भागातील पक्क्या रस्त्यांसाठी अनेक वर्षांतून रस्त्यांसाठी निधी येत असतो, मात्र ठेकेदार हे आपल्या स्वार्थासाठी एस्टिमेटप्रमाणे काम न करता संबंधित खात्याच्या अधिकारी वर्गाला हाताशी धरून आपली बिले आपल्या पदरात पाडून घेताना दिसत आहेत. आमदार किरण लहामटे यांनी मोठा निधी अकोले तालुक्यातील रस्त्यांसाठी आणला आहे, मात्र या निधीचा वापर चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. सध्या अकोले तालुक्यातील विकास कामे ही मूळ ठेकेदार करत नसून अनेक सब ठेकेदार हे अकोले तालुक्यात कामे घेत असल्याने विकास कामांची गुणवत्ता चांगली मिळत नसून संबंधित कामांवर ज्यांनी कधी रस्ते काँक्रिटीकरण केले नाही अशा सब ठेकेदार यांना कामे देण्यात आल्यानं कामांचा दर्जा मिळेल अशी अपेक्षा ठेवता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, शाखा अभियंता हे सदर कामांची माहितीसाठी संपर्क केल्यास टाळाटाळ करत असल्याचं चित्र समोर येते. यामुळे संबंधित सार्वजनिक विभाग या कामांवर लक्ष देण्यास टाळाटाळ करत आहे. या गोष्टीचे गौडबंगाल काय हे न समजण्याइतपत जनता दूधखुळी नाही हे मात्र नक्की. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.